नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या 7 तारीख आहे सप्टेंबरची आणि उद्या आहे गणेश चतुर्थी. तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आज 6 तारीख आहे. आपण आज जाणार आहोत गणपती आणायला. कालपासून गणपतीची तयारी चालू झाली आपली. परवा फिशिंगला गेलेलो, कालपासून फिशिंग बंद आहे सध्या तरी. तर राजापूरला चाललोय आपण गणपती आणायला. त्याच्यानंतर संध्याकाळी बरीच कामं बाकी आहेत, फुलारा वगैरे. हो रोशन आहे, रोशनचा पण गणपती आणायचा आहे, गंप्या आहे. तर बाकीची मंडळी येत आहे, भावेश वगैरे. भावेश बिवेश आलो की जाऊया, निघूया. तर एक एक माणूस आमचो जमा होत आहे. व्हिडिओ आणलंस तू, माका घेऊक लागत भावेश.
मग सांगायचं मी आणलं असतं, नाही तर तू घेतलं असतंस.
होय घरात ना आज मान जा जा, मग दुकानावर थांबवू नको आपल्या जा.
कारण का आपल्या भेटणार हा.
भावेशाक परत पाठवलंय, आलो तसं वर. हो भावेश पाठ घेऊन आलो हा. रोशनाचं पाठ तिकडे घेऊचो जाताना. हो माझो पाठ गणपतीचो. तर पावसाने सध्या तरी कल्टी मारली आहे, पण मध्ये मध्ये येतो लगेचच. तर सध्या तरी नाही आहे, सो जाऊन येऊया पटकन. हो इकडे अमोल आहे. तर आपले 4 गणपती आणायचे आहेत. एक अमोलचा, 5 सॉरी रोशनचा एक, भावेशचा, रोशनचा.
पाच रोशन अर्धा
चला हे आमचे टेम्पोवाले आगरे आहेत, हत्ती लागले गणपती आणायला.
चला गणपती आणायला. हा
गंप्या काय, गंप्या पुढे जाता की?
आता उभं राहायचं, बसायचं नाही आता. आता उभ्याने जायचं.
चला. तर इकडे आपले गणपती असतात, म्हणजे वाडीतले बहुतेक गणपती इकडेच असतात आपले, राजापूर. हे बघा. तर एकत्र सगळ्या मूर्त्या बघायला ना भारी वाटतात एकदम. चला गणपती बाप्पा मोरया. तर 4 मूर्त्या आपल्या राजापूरला होत्या, अमोलची, आबांची, भावेशची आणि माझी. तर रोशनची मूर्ती इकडे हातिवल्यामध्ये असते, आगरेवाडी. ह्या छोट्याचा काम चालला इकडं, ज्वेलरी लावतोय बाप्पाला. काय नाव काय तुझा?
आर्यन.
आर्यन. सरनेम काय?
आगरे.
आगरे, आर्यन आगरे.
तर मित्रांनो सकाळी आपण गेलेलो गणपती आणायला आणि गणपती वगैरे आणला आपण. आता चाललोय थोडीशी जंगल सफारी करायला. तर जंगलात चाललोय फुलार आणायला. तर तुम्हाला माहिती आहे आपण गणपतीच्या आदल्या दिवशी फुलार आणतो जाऊन, इकडे तिकडे जंगलात जाऊन जमा करतो. सारवड लागेल, कांगणा शोधूचे आहेत ना, मेन कांगणा शोधूचे आहेत. तिरडा आणि सोनतळ कुठे पण भेटेल.
आणि
हा मित्रांनो, हां कौंडाळ रोशन आणि रोशनाच्या घराजवळ कौंडाळ वाव नाही, माळ घेऊन ये रोशन, मोठी मोठी.
माझ्या घराजवळ जा, वाव नाही भेटतील. माळ घेऊन येऊ. समजला?
हां तर हो इकडं भावेश, रोशन, अक्षय, अक्षय आणि दाजीन सोनतळणी तिरडो आणला ना सकाळी, वाव नाही होय ना अक्षय? किती आणला तरी साधारण तो बघ. तर ही इकडे आपली लावणी आहे बघा, तर मस्त झाले. ही एक मळी, ती एक मळी. आता कापूचा बाकी आहे फक्त, पण केसरा आहे उद्या आधी.
आली नाही तुझ्या ग?
ही सगळी भावेशची आहे. खयत तुका दिसली आलेली, मध्ये मध्ये इली भावेश केसरात.
माझ्या काही
लावणी बसवायला वेळ आहे थोडासा. इकडे काटेकणका ही अमिताची आहेत, आपलं अमित आहे ना तिची आहेत. आणि हा नाचना म्हणजे नाचणी, ही नाचणी आहे ही आणि ही. ही वरची मंडळी पण फुला रोज कापताय सोनतळ बिनतळ. मित्रांनो ना ह्याच्यावर कांगणा होते पण आता काही दिसत नाहीत, त्याच्यामुळे कांगणाचो प्लॅन तर फ्लॉप आहे सध्या. भावेश व्हाळात चल सरळ, व्हाळात चल सरळ, सारवड काढूया. व्हाळात चल सरळ, सारवड काढूया. आणि या जास्त सड्यावर थांबव पण नको, रोशन कुर्ले पकडूक सुरुवात करीत. ह्यो बघा कसलो सीन आलो आहे. ही सगळी सोनतळच आहे आणि तिरडोच आहे, पण सोनतळीवर फुला उरली नाही. तिकडे गोरवा घातला ना ते कुणी. ही बघा फुलं ना गळून गेली, मला वाटतं लवकर फुलली. वरती नाहीत, तिकडे चांगले आहेत खाली. हे बघा मिक्स आहे तिरडो आणि सोनतळ. तर तो व्हाळा आहे खाली, व्हाळात जाऊया. व्हाळाच्या कडेने ना ही असते आपली सारवड असते आणि तिची पांढरी पानं लांबूनच दिसतात. तो बघ भावेशाक दिसली आहे काहीतरी. भावेश खय दिसली? दिसली पण जवळ नाही मित्रांनो दिसले रे का, दाखवते थांबा तुमका खय दिसली ती. ही बघ, ही पांढऱ्या पाण्याची सारवड आहे एवढ्या लांब. ती तिकडं अशी तर भेटणार नाही खायच्या झाडावर ती.
सोनतळ आणि तिरडो नंतर बघूया येताना. एक दोन एक दोन घोस कापूया, कारण अक्षर निघाला ना मरणाचो. तर ही एक वेल भेटली आहे बघा, म्हणजे ही पण फुलं लावतात मंडपीला. आमच्याकडे हिला नागवेल बोलतात. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी नावं असतात. म्हणजे ही जेवढी पण झाडं असतात ना, बाजूच्या गावामध्ये गेलात ना की त्याचं नाव वेगळं बदलणार, असो विषय. मेन मेन झाडं आहेत ना, आईन, किंजळ, सागवान बिगवान, एका काय सेम नावं असतात. एका नागवेल बोलतात. फुल बघा कसा याचा, हा बघा असा भारी भारी फुल येता, कलर कलरवाला. पाऊस पडला ना तर पाणी बरंच वाढलंय आता. भाविशान बांधना बांधला नव्हता वाटता ना, बांधना बांधलं होतं की बांधला नव्हता भाविशान बांधना, पण त्याच्यावर पडलो पाऊस मारणाचो. आता परत बघू गेलो ना तर आता ना वरती जेवढे मासे गेलेले ना पहिल्या पावसात, ते आता खाली उतरतील हळूहळू. जसं ऊन वाढत जाईल ना, पाणी कमी होत जाईल, तसे मासे खाली उतरतात, खेकडे पण मासे पण ह्या वाळाचे. तर इकडे ना पाणी नंतर थांबत नाही, त्याच्यामुळे इकडच्या इकडे सगळे खाली उतरतात. तर पाणी पिऊया आधी व्हाळात आणि नंतर पुढे जाऊया. ह्या आला भराडा. तर मित्रांनो सीन असं झालो, अक्षयवर चढलो, अक्षयनं 5-6 टाळं काढला ना फक्त आणि खाली उतारलो. भावेश आता तुकाच घेऊक लागत सत्ता हातात, बघ काय जमता काय. तर भावेशाक कसं तरी रेडी केलेलो, आता तो किती काढता माहित नाही. अक्षय किती काढलंस? तर अक्षयन काढलेले जमवणे आण बघूया ती. ही सारवड जिथे फुलं येतात ना तिथलं एक पान पांढरं असतंय बघा मस्तपैकी, आणि पिवळी फुलं असतात. एवढी काढला नक्षा आहे ना, अजून काढला नाही ती बघा. साधारण दोन दोन छोटं गवस असलं ना बस झालं. आणि रोशनाची आता दाढी बिडी येईल, आता जरा लुक बरा झाला आहे, आता मस्त दिसतच. ह्यो बघा माल किती काढला ना भावेशान. तर बरीच सारवड काढली आहे ही बघा, सगळी पांढरी पांढरी. तर ह्याचे ना छोटे छोटे घोस बनवायचे, हिरवी पानं काढून टाकायची. तर आपल्याला काही दोन दोन घोस आले तिघांना तरी बस झाले. तर आता बंद बघूया काहीतरी, म्हणजे वेल बिल बघूया भेंडीचं. भेंडी उडव रे, माहिती बरोबर रोशन भेंडी ती बघ वर लांब लांब
दिसली रे, पण जवळची फक्त.
जवळची बघता हो. तरी बघा ही भेंडी, एका भेंडी म्हणतात, तर ह्याचा ना बंद काढतात, म्हणजे रशी काढतात. थोडक्यात सांगायचं म्हटल्यावर भाई रशी काढून दाखवायची. ह्याची साल असते ना ती बांधायला उपयोगी पडते, कशाला नाही कशाला. ह्या जुन्या लोकांच्या रश्श्या, किंवा जंगलात आपण आलो आपल्याला काहीतरी बांधायचं असेल तर असा वेल काढायचा, म्हणजे साल काढायची कसली नाही कसली. कुंभियाची एक येते भारी, ही भेंडीची, ही बघा ही आता एकदम ताट मस्तपैकी साल. तर अशा बऱ्याच वनस्पती असतात, पण लोकल लोकांना माहीत असतात, म्हणजे
हे बघ, हसवणीचं पण येता.
जे गावामध्ये लोक राहतात ना त्यांना माहीत असतात. दिसतो तुम्हाला कसरुंड, भावेशच्या हाताला लागला, एकदम जालिम आहे आणि कलर त्याचा ना पूर्ण झाडासारखाच आहे, त्याच्यामुळे तो दिसत नाही सहसा तरी. हा बघा तो दिसण्यात येत नाही पटकन, कलरच बेकार आहे तो. साधारण तोंड काळा म्हणून दिसता तरी.
की तसो कलर बनवून घेतात.
काय कळत नाही सरड्यावर काय काय. आणि जाम खाजुट्टी लागल्यावर हाड जो हाड
नुसते बंद नको सगळ्यांनी बांधून घेवा.
बांधूक घेवा, जो बंद काढशाल नाही तर ढीक भर सगळे साला साला नाही. अक्षय सिरियसली घेतला ना बांदूक, तो बघ घोसच बनवता अक्षय. अक्षय नाही घाबरत. हे बघा छोटे छोटे घोस काढलेत, बांधायचे आहेत. हिरवी पानं काढून टाकायची आणि पांढरी ठेवायची. भावेशान बंदाचा वरचा साल पण काढून टाकला ना. हा बघा, हो एकदम खतरनाक बंद झाला. दाखव जरा रे. हो बघा, म्हणजे वरची काळी साल ना ती पण निघून येते आणि आतमधली जी स्किन असते ना ती राहते.
फुले बंद.
ही बघा एक नंबर खतरनाक. बांधून टाक पटापट. डेकोरेशन करूचा मारण आता घरी जाऊन अजून.
होय
तुझा माझा नाही, माझा झाला झाला काय
झालेला माझा पण तोरांचा मी कशा तुमका दाखवता, कसा पण मी टाकून ठेवलेला असतंय.
मित्रांनो. ह्यो ना सिक्रेट डेकोरेशन बनवता, आमका नेत नाही.
ह्यो घे झालेला रेडी. हे बंद एक बंद एक
रेडी झालेलो हो, बांधून टाक चल. तर मित्रांनो आता ना इकडे सोनतळ काढू इलेलो हो, पण हे काय उठत नाहीत. ही सोनतळ काढली मी, एवढी कापली बघा, मस्त एकदम जबरदस्त फुलं, पिवळी पिवळी नुसतीच. हे बघा वाव नाही सोनतळ कापली हो. आता हे घोस बांधतात दोघ जण. तिरडो कापूचा कॉन्ट्रॅक्ट भावेशकडे दिलेला आहे आता. तू मागाशीच बोललंस, मागाशीच बोललंस.
सगळं माझे काय रोशनान काय एकटा केलान, रोशनान काय केलान
हा रोशनाक लावूया तिरडो कापूक, थांब आता. मग मागा काय बोललं, सोनतळ काप मी तिरड्याचा बघतोय म्हणून.
आता म्हणू काय जाता, म्हणू जाता सगळ्यांचा काय जाता नाही.
बघा हे असं घोस बांधायचा, पुढचा कापून टाकायचा. की तर मंडपेक बांधूचं जाऊन सकाळी बांधायचे मंडपेला.
हो बारीक झालं की काय चालता.
चालता बारीक सारीक.
बारीक पानाची सोनतळ फुलली आती
हे सुंदरचे छोटे छोटे घोस बांधलेत 8, हे तिरड्याचे घोस बांधलेत छोटे छोटे 8. सारवड 2-2 घोस येतील. आणि तिरडोनी सोनतळ माकाने रोशनाकच हवी आहे. भावेशाचा सगळा रेडी आहे घरी.
घरी कोपरा पण आणलेला आहे.
चला तर आता घरी जाऊया. कौंडळ बिवंडळ रोशन आणीत नंतर आरामात. तर जवळजवळ 6 वाजायला आले असतील इकडे फिरता फिरता. माझी टोपी पण फाटली, सिग्नेचर कॅप होती माझी, ती फाटली आता <laughs> कुठेतरी काटा लागून. तर चला घरी जाऊया आता. घरी गेल्यावरती चला डेकोरेशन वगैरे रेडी आहे सगळं, सजावट रेडी आहे. फक्त जराशी 1-2 तोरणं लावची तेवढीच, बाकी सगळं रेडी झाला आहे. चला घरी गेल्यावर दाखवतो चला. तर हे बघा मखर पण आपलं रेडी झालं आहे. तर हे आम्ही कालच बनवलं, साधारण 2 तास लागले याला. आपली सगळी मंडळी होती, भावेश, रोशन, गंप्या होता. तर 2 तासात आम्ही असे लगेच पडदे वगैरे मारून टाकले. हे पण रेडीमेड नाही आहे, हे अशा घड्या करून मारलं आहे टेबलला, तर एकदम मस्त दिसतंय ते. आणि ही आपण गेल्या वर्षी फुलं लावलीच होती, फक्त जरा पॅटर्न वेगळा लावला आहे, सरळच लावली. आणि ही लाईट दिसली मार्केटमध्ये, तर भारी वाटते ती पाटी एकदम मस्तपैकी मागे.
त्याचा थ्रो ना खालून एकदम असा येतो, तो जबरदस्त वाटतो. बरेच मोड आहेत. तर काल भेटली नव्हती, आज सापडली, सो आज घेऊन आलोय. आई लाईट बंद कर ना. हा बघा कसला थ्रो, खतरनाक थ्रो वाटतो त्याचा. तर एकदम साधं सिंपल मखर. इकडे मंडपी आहे, ह्याला आता आपण फुलार आणला तो बांधणार, सकाळी बांधूया आरामात. बाकी सगळं काम ओके. हे भावेशकडे आलोय आपण,
तुला परत
कॅमेरामॅन तेजस गुरव के साथ
रोशन गुरव. लाईटमॅन रोशन गुरव.
रोशन गुरव.
बघितलं प्लॅन कसं चेंज असता.
आई शपथ आहे ना, पडदा बिडदा रुंद केला. अरे ह्यात दाजी सांगत होतो एका, त्याका पटला नाही कल.
माझा प्लॅन कसं लगेच घेऊ असता, मी सगळा वेगवेगळं.
हा परजूचा पटला वाटता होय ना.
बरोबर
आता एक नंबर झाला, आता कसा एकदम असा भारी वाटता भरलेला.
का लावचा कोकण तिकडे शिवूचा
झाला आता बहुतेक ना, आता फक्त लाईट वगैरे लावायची असत ना.
लाइटिंग
तर हा बघा भावेशाचं काम संपला इथंच आणि रोशनाचं काम आता सुरू झालं आहे. तर लाईटीचा कॉन्ट्रॅक्ट रोशनाकडे दिला ना भावेशान. भावेश सांगितलं ना त्याका बरोबर कसा कसा लावचा आता.
सांगितलंय ते काय हे बलप वर वर करून सांगूच नुसता काम झाला म्हणून झाला नाही, नंतर पुढे आणून दिलेली हो.
होय मग खाली खाली लावता बघतो, खाली खाली लावता बघतो.
ती ती रोशनान वाटा वडून नाही घेतलं काय?
हे ते लोंब हे बघ मध्ये लोंबला. अरे
हा मेला हा बघ. तसा नाही, पण तू असा वडून घे, तसा वडू नको सगळा. हे ही हा ना, ही बघ, ही अशी जराशी वडून घे, ही बघ, ही अशी बघ. समाज का आता?
भावेश फायनल झाल्यावर पेटवून दाखवा काय आता.
हा?
या परजू मध्ये मध्ये नाही सांगता काय नाही काय एक नाही आहे होय ना.
सांगते काय?
हा बघा रोशनचा फायनल काम पण संपला आहे. लाईट बिटी लावला नत, हे का पण लावला नत.
तुला मोठं बनवलं. ह्या तिखट आहे, ह्या तिखट आहे, ह्या तिखट आहे.
तर मित्रांनो तयारी वगैरे सर्व झाली, तर आता उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.